मंडळी, मागच्या काही दिवसांपूर्वी सहारा ग्रुपचे मालक सुब्रतो रॉय यांचं निधन झालं. हा तोच सहारा ग्रुप ज्याचं नाव तुम्ही कधी काळी इंडियन क्रिकेट टीमच्या जर्सीवर पाहिलं असेल. एकेकाळी देशाच्या पंतप्रधानापासून वेगवेगळ्या राज्याच्या मंत्री, मुख्यमंत्र्यांसोबत, बॉलिवूडमधल्या नायक महानायकांसोबत, क्रिकेटच्या सुपरस्टार ते थेट बी सी सी आयच्या अध्यक्षांसोबत फोटो दिसणारे सुब्रतो रॉय यांचा औरा काही औरच होता. विजय माल्ल्या, ललित मोदी यांसारखे लोक सुद्धा तेव्हा सुब्रतो रॉय यांच्या पुढं अदबीनं वागायचे. देशात भारतीय रेल्वेनंतर सगळ्यात जास्त म्हणजे जवळपास बारा लाख लोकांना रोजगार देणाऱ्या सहारा ग्रुपचे ते मालक होते. कधी काही स्कूटरवर फिरून खाऊ विकणारे सुब्रतो रॉय यांनी पुढे जाऊन अरबो रुपयांचं साम्राज्य बनवलं, हे खरोखर इन्स्पिरेशनल आहे असं कुणालाही वाटू शकतं. पण इतक्या पॉवरफुल माणसाच्या अंत्यसंस्काराला त्याचा मित्रपरिवार सोडा, स्वतः त्यांच्या घरचे लोकसुद्धा उपस्थित राहिले नव्हते अशी बातमी एका प्रसिद्ध वृत्तपत्राने दिली होती. पण मग हे का घडलं? तर त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या काही वर्षांपूर्वी सेबीनं उघड केलेला चोवीस हजार कोटींचा सहारा स्कॅम, ज्यामध्ये देशातल्या तब्बल तेरा कोटी लोकांना आर्थिक फटका बसला होता. त्या स्कॅमनं फक्त सुब्रतो रॉय नाही तर सहारा ग्रुपच्या स्कीममध्ये गुंतवणूक केलेल्या सर्वसामान्य लोकांनाही कायमचं धंद्याला लावलं. आज तागायत माणसं त्यातून सावरू शकलेली नाहीयेत. आजच्या या व्हिडिओत आपण सुब्रतो रॉय यांनी शून्यापासून करोड रुपयांचं एम्पायर कसं उभं केलं आणि नंतर करोडो लोकांना सहारा देण्यासाठी उभ्या राहिलेल्या सहारा कंपनीचा स्कॅम कसा उघडा पडला त्याची गोष्ट जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. मंडळी, थेट स्कॅमबद्दल जाणून घेण्याआधी आपण सुब्रतो रॉय यांची स्टोरी जाणून घेणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला एकूण स्कॅमची पार्श्वभूमी लक्षात येईल. तर गोष्टीची सुरुवात होते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधल्या जून महिन्यापासून. बांगलादेशच्या ढाकामधून बिहारमध्ये शिफ्ट झालेल्या रॉय कुटुंबात सुब्रतो रॉय यांचा जन्म झाला. त्यांचे वडील गोरखपूरच्या साखर कारखान्यात कामाला होते. सुब्रतो रॉय यांनी गोरखपूरच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केली आणि नोकरी करायचा विचार करू लागले. पण दरम्यानच्या काळात त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि थोरला मुलगा म्हणून घराची सगळी जबाबदारी सुब्रतो यांच्या खांद्यावर आली. मग त्यांनी नोकरीचा विचार सोडून स्वतःचा छोटेखानी धंदा सुरू केला, स्कूटरवर फिरून वेफर्स आणि इतर स्नॅक्स विकण्याचा. त्या उद्योगाचं नाव ठेवलं जया स्नॅक प्रोडक्ट्स. पण तो धंदा म्हणावा तितका चांगला चालला नाही. दरम्यान ऐंशीचं दशक उजाडलं तोवर सुब्रतो रॉय यांचं लग्न झालं होतं. त्यांनी त्यांच्या बायकोसोबतही काही उद्योग सुरू करून पाहिले, पण कशातच यश आलं नाही. पण त्या काळात एक गोष्ट मात्र झाली होती, त्यांचा छोटे छोटे व्यावसायिक मजूर ज्यांचं हातावर पोटे अशा लोकांचा जास्त जवळून संबंध आला. तेव्हा त्यांनी पाहिलं की इतकी मेहनत करून सुद्धा या लोकांची कसलीच बचत होत नाहीये. यांना भविष्यात खूप पैशांची गरज पडली तर हे लोक काय करणार? दरम्यान हा विचार करत असतानाच त्यांना एक भन्नाट बिझनेसची आयडिया सुचली, चिटफंड कंपनीची. त्यांनी मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली गोरखपूरमध्ये जागा भाड्यानं घेऊन दोन हजार रुपयात sahara india चिटफंड कंपनीची स्थापना केली. फक्त तीन लोक तेव्हा त्या कंपनीचे मेंबर होते. त्या कंपनीचं उद्दिष्ट एकच होतं की गरीब लोकांचा सहारा बनणं. पण कसं, तर ऐका.
sahara india company छोटे छोटे व्यावसायिक, डेली बेसिसवर काम करणारे लेबर, शेतकरी, स्किल वर्कर यांना सांगायची की जर तुम्ही तुमच्या दिवसाच्या कमाईचा वीस टक्के हिस्सा, मग तो अगदी एक रुपया असला तरी आमच्या कंपनीत गुंतवा, आम्ही तुम्हाला त्यावर ठराविक वेळेनंतर जबरदस्त रिटर्न देऊ. लोक भोळी बाबडी असतात, त्यांना कमीत कमी एका रुपयापासून पैसे गुंतवण्याची स्कीम आवडली. पुढं मग स्कीमची कसलीही शहानिशा न करता शेकडो लोकांनी सहारा इंडियामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. यामध्ये रुरल म्हणजेच गावाकडच्या लोकांचा जास्त समावेश होता, कारण त्यापैकी बऱ्याच जणांकडे साधी बँक अकाउंट सुद्धा नव्हती. पण तरीही त्यांना वाटायचं की आपल्या पैशावर आपल्याला व्याज मिळावं. मग ते लोक सहारा इंडियाचा सहारा घ्यायला जायचे. सुरुवातीला बऱ्याच जणांना कंपनीनं पैसे ठराविक वेळेत दाम दुप्पट करून दिले सुद्धा. त्यानंतर माउथ पब्लिसिटीमुळं अजून हजारो लोक बँकेपेक्षा sahara india चिटफंड कंपनीत पैसे गुंतवायला जाऊ लागले. त्यावेळी सुब्रतो रॉय यांनी कंपनीत एक फॅमिलियर वातावरण तयार करून ठेवलं होतं. ते प्रत्येक गुंतवणूकदारांना सांगायचे की इथं सहारा इंडियामध्ये कुणीही एक व्यक्ती मालक नाही किंवा पदाधिकारी नाही, आपण सर्वजण एक फॅमिली आहोत आणि एकमेकांच्या प्रगतीसाठी काम करत आहोत. रॉय यांनी त्यांच्या कंपनीतल्या डेझिग्नेशन, पोझिशन मॅनेजिंग डायरेक्टर नाही तर मॅनेजिंग वर्कर असं मेन्शन केलं होतं. असं करत करत एकोणीसशे ऐंशीचं साल उजाडलं. पुढं सहारा इंडियानं त्यांच्या गुंतवणूकदारांपैकी काही जणांना कंपनीचं एजंट म्हणून नोकरी द्यायला सुरुवात केली. त्यातही गावाकडच्या लोकांना टार्गेट करण्यात आलं का, तर त्यांनी जास्तीत जास्त रुरल एरियातील लोकांना कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी आणावं. एकोणीसशे नव्वद पर्यंत या एजंटची संख्या हजारोंच्या घरात गेली होती. ते सुद्धा सॅलरीवर नाही तर कमिशन बेसिसवर काम करणारे एजंट्स. आणि ते लाखो लोकांना सहारा इंडियाशी जोडण्यात यशस्वी ठरले होते. बरं, सुरुवातीला एका रुपयापासून सुरू झालेली गुंतवणूक पुढं जाऊन दहा हजार एक लाखांपर्यंत कशी गेली ते गुंतवणूकदारांना पण कळलं नाही. काही सूत्रांच्या माहितीनुसार सहारा इंडियामध्ये पैसे दुप्पट करण्याची स्कीम सायकल पद्धतीनं चालवली जायची. म्हणजे जो नवा गुंतवणूकदार कंपनीत रक्कम गुंतवेल त्याचे पैसे जुन्या गुंतवणूकदारांना दिले जायचे आणि ही सायकल पुढे चालू राहायची. मग ज्याला जास्त रिटर्न मिळायचे तो पुन्हा आणखी पैसे सहारा इंडियामध्ये गुंतवायचा, आणखी लोकांना पैसे गुंतवायला सांगायचा. दरम्यानच्या काळात सुब्रतो रॉय यांनी स्वतःला गरिबांचा तारणहार म्हणून स्वतःला प्रेझेंट करायला सुरुवात केली होती. प्रत्येकजण त्यांची इज्जत करायला लागला होता, त्यांना आदर द्यायला लागला होता. कंपनीचे लोक त्यांना सहारा श्री म्हणून बोलवायला लागले होते. पुढे डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्या सहारा श्रीनं एक मोठं पाऊल उचललं. त्यांनी दोन विमानं खरेदी करून स्वतःची एअरलाईन कंपनी सुरू केली, एअर सहारा नावानं. तीन वर्षात त्या कंपनीनेही चांगली ग्रोथ केली. पण एकोणीसशे शहाण्णव साली सहारा इंडियाची त्या वेगवान प्रगतीवर एका इन्कम टॅक्स ऑफिसरची नजर गेली. ते अधिकारी होते असिस्टंट कमिशनर प्रसेनजित सिंग.
ते लखनौ सेंट्रलच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये कामाला होते. त्यांना सहारा इंडियाच्या गुंतवणुकीमध्ये काही शंकास्पद गोष्टी जाणवल्या म्हणून त्यांनी सहारा इंडियाकडे त्या गुंतवणुकीचे डिटेल्स देण्याची मागणी केली, ते पण सिक्रेटली. पण सहारा इंडियानं ती माहिती त्यांना देण्याऐवजी दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये देऊन काही मोठ्या व्यक्तींची नावं पब्लिक केली. त्यात काही नेत्यांची नावं होती. आपली नावं समोर आली म्हटल्यावर नेत्यांची पाक तंतरली आणि त्यांनी दबाव टाकून त्या प्रसेनजीत सिंग यांची बदली केली. झालं ते प्रकरण तेवढ्यावर निभावलं आणि सहारा इंडियाचा प्रवास आहे तसा पुढं सुरू राहिला. पुढं दोन हजार सालापर्यंत sahara india कंपनीशी करोडो गुंतवणूकदार जोडले गेले. तिथून पुढं sahara india निव्वळ एक चिटफंड कंपनी न राहता एक मोठा सहारा ग्रुप म्हणून उदयास आला. तिथून पुढं सहारा आणि सुब्रतो रॉयचा खऱ्या अर्थानं सुवर्णकाळ सुरू झाला. त्याच काळात सहारानं मीडिया क्षेत्रात पाऊल ठेवलं. तुम्ही सहारा फिल्मी चॅनलचं नाव ऐकलंच असेल. त्यानंतर लागोपाठ real estate, infrastructure, health care, retail, finance, hospitality, information technology अशा सगळ्या क्षेत्रात कंपनीनं हातपाय पसरले. त्यामध्ये एकूण अकरा लाखांपेक्षा जास्त लोकांना रोजगार दिला गेला. सुब्रतो रॉय आता sahara india परिवार म्हणून सहारा ग्रुपचा उल्लेख करू लागले. त्याच काळात त्यांनी अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये New York plaza, dream New York अशी दोन लक्झरियस हॉटेल खरेदी केली. तसंच मुंबईच्या वर्सोवा भागात एकशे सहा एकर जमीन, लखनौमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव एकर अशी मिळून देशाच्या वेगवेगळ्या भागात साडेसातशे एकर जमीन खरेदी केली होती. हे तर काहीच नाही, पुढं जाऊन इंडियन क्रिकेट टीम आणि इंडियन हॉकी टीमला स्पॉन्सर करायलाही सुरुवात केली. तेव्हा खरं अनेक लोकांना सहारा ग्रुपचं नाव पहिल्यांदा कळालं. पुढं दोन हजार आठमध्ये सुब्रतो रॉय यांनी पुणे वॉरियर्स नावाची स्वतःची I P L टीमसुद्धा विकत घेतली होती. पण या सगळ्यामध्ये आश्चर्यचकित करणारी गोष्ट होती ती म्हणजे सहारा ग्रुपनं बनवलेली sahara city. पॉश रस्ते, चकचकीत घरे, स्विमिंग पूल, अकरा किलोमीटरचा मानवनिर्मित तलाव, cricket stadium, golf course, hockey stadium, theatres, hospitals, petrol pump अशा सर्व सुविधांयुक्त ती सिटी उभारण्यात आली होती. तिथं पाच करोड रुपयांपासून वीस करोड रुपयांपर्यंत एका घराची किंमत होती. पुढं सहारा ग्रुपनं मुंबईपासून फक्त दोन तासाच्या अंतरावर अँबी व्हॅली सिटी सुद्धा तयार केली. तिथंही अतिशय प्रगत आणि ॲडव्हान्स सोयी सुविधा सहारा ग्रुपकडून प्रोव्हाइड करण्यात आल्या. दोन हजार तीन पर्यंत सहारा ग्रुप बत्तीस हजार कोटींची महाकाय कंपनी बनली होती. दोन हजार चारमध्ये सुब्रतो रॉय यांनी सीमंतो आणि सुशांतो रॉय या दोघांचं लखनौमध्ये लग्न केलं. त्या लग्नाला देशाच्या पंतप्रधानांपासून मंत्री, बॉलिवूड स्टार, क्रिकेटर्स, बिझनेसमॅन सगळे हजर राहिले होते. तो लग्न सोहळा तोपर्यंत भारतातल्या सर्वात महागड्या लग्न सोहळ्यांपैकी एक होता, कारण त्यासाठी तब्बल पाचशे बावन्न कोटी रुपये खर्च करण्यात आला होता. पण तेव्हा सुब्रतो रॉय यांच्याकडे इतका पैसा आला कुठून अशा वावड्याही उठू लागल्या. पण एकही न्यूज चॅनल तेव्हा सहारा ग्रुपच्या विरोधी बातम्या टीव्हीला दाखवत नव्हता.
पेपरमध्ये छापून आणत नव्हता, कारण त्यांना सहारा ग्रुपकडून जाहिरातीसाठी सगळ्यात जास्त पैसा देण्यात येत होता. दरम्यान दोन हजार पाच येईपर्यंत सुब्रतो रॉय यांनी त्यांची इमेज समाजसेवकाच्या रूपात करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी एकशे एक गरीब मुलींची लग्न लावून दिली, अल्कोहोल फ्री आणि ड्रग्ज फ्री समाज व्हावा म्हणून वेगवेगळे कॅम्पेन चालवायला सुरुवात केली. त्यामुळे लोकांच्यात आपली छबी चांगली होईल असा सुब्रतो रॉय यांचा समज होता. काही प्रमाणात झालंही तसंच. दरम्यानच्या काळात सहा कोटींपेक्षा जास्त लोकांनी सहारामध्ये गुंतवणूक केली होती. पण नंतरच्या काळात एक समस्या उभी राहिली. लोक आपला पैसा मागायला कंपनीकडे गेले की सहारावाले त्यांना तिसरीच स्कीम सांगून तुमचे पैसे आता या नव्या स्कीममध्ये गुंतवा, तुम्हाला तिप्पट रिटर्न मिळेल म्हणून सांगू लागले. आधीच ट्रस्ट बिल्ड केला असल्यामुळं लोक पुन्हा एकदा स्कीममध्ये पैसे गुंतवायला लागले. दरम्यान सहारानं रुरल एरियात एक नवी स्कीम लागू केली की इन्व्हेस्टरनं आता स्वतः शाखेत येऊन पैसे जमा करायचे. पण हातावरचं पोट असणाऱ्या लोकांना प्रत्येक वेळी तिथं ऑफिसमध्ये जाऊन पैसे जमा करणं शक्य होत नसायचं. पण तेव्हा कंपनी त्यांना सांगायची, जर तुम्ही वेळेवर तुमचे पुढचे हप्ते भरले नाहीत तर आजवरची तुमची रक्कम जप्त करण्यात येईल. काही जणांना तशा नोटिसाही गेल्या. एकीकडं इन्व्हेस्टरची हालत खराब होती, मात्र दुसरीकडं सहारा ग्रुप सातत्यानं वेगवेगळ्या व्यवसायात लोकांचे पैसे गुंतवत होता. असं म्हणतात दोन हजार सात सालापर्यंत सहारा ग्रुपकडं देशभरात बावीस हजार एकर जमीन होती, ज्याची किंमत चौसष्ट हजार करोड रुपये इतकी होती. इथपर्यंत सगळं ठीक चालू होतं, पण दोन हजार नऊ साली सहारा ग्रुपच्या व्यवहारांवर सेबीची नजर पडते. सेबी सहारा ग्रुपकडे कंपनीची सगळी डॉक्युमेंट्स आणि व्यवहाराची कागदपत्र मागते. ते सगळं चेक केल्यावर सेबीला कळतं की सहारा ग्रुपच्या व्यवहारात भली मोठी तफावत आहे. पुढं सेबीकडं सहारा ग्रुप संबंधी दोन गुंतवणूकदारांची तक्रार येते आणि मग सेबीचा संशय अधिकच तीव्र होतो. त्यानंतर सेबी सहारा श्री सुब्रतो रॉय यांना चौकशीसाठी सेबीच्या ऑफिसमध्ये बोलावते. चौकशी दरम्यान सुब्रतो रॉय यांची उडवाउडवीची उत्तरं ऐकून सेबी एका निष्कर्षापर्यंत पोहोचते की सुब्रतो रॉय यांच्या सहारा ग्रुपने त्यांच्या गुंतवणूकदारांचे जवळपास चोवीस हजार कोटी रुपये परत केले नाहीत. कंपनीत खूप मोठा फ्रॉड सुरू आहे. त्यानंतर सेबी सहारा ग्रुप विरोधात थेट हायकोर्टात धाव घेते. हायकोर्ट सेबीच्या बाजूने निकाल देतं आणि असं सांगतं की सुब्रतो रॉय यांनी त्यांच्या गुंतवणूकदारांचे चोवीस हजार कोटी रुपये परत केले पाहिजेत. पण त्यावर नाराज झालेले सुब्रतो रॉय म्हणतात, हा आमच्या सहारा परिवाराचा इंटरनल मॅटर आहे आणि आम्ही तो सोडू, असं म्हणून ते सुप्रीम कोर्टात सेबीला आव्हान देतात. देशातले सगळे नामी वकील कामाला लावतात. त्यावेळी सेबीकडून अरविंद दातार केस लढत होते. दोन हजार बारा साली सुप्रीम कोर्ट सुद्धा सुब्रतो रॉय यांना देशातल्या सगळ्या गुंतवणूकदारांचे पैसे रिटर्न करा म्हणून आदेश देतं. पण त्याला सुब्रतो रॉय असं चॅलेंज करतात की आम्ही आमच्या गुंतवणूकदारांचे पैसे ऑलरेडी रिटर्न केलेत. त्यावर सेबी त्यांना प्रूफ जाहीर करा म्हणून सांगते. मग त्यानंतर सुब्रतो रॉय कागदपत्रांनी भरलेले तब्बल एकशे सत्तावीस ट्रक सेबीच्या ऑफिसला पाठवून देतात. त्यांचा असा समज होतो की सेबी या करोडो कागदपत्रांना तपासणार नाही, पण सेबीचे अधिकारी कागदपत्रे तपासणी सुरू करतात.
तेव्हा सेबीच्या असं लक्षात येतं की कागदपत्रात दिलेली नावं खोटी असून त्या नावाची माणसंच अस्तित्वात नाही आहेत. पण तरीही सेबी खात्रीसाठी वीस हजार लोकांना लेटर पाठवते, पण त्यापैकी फक्त अडुसष्ट जणांकडून सेबीला रिप्लाय येतो आणि बाकीची लेटर्स आहे तशी सेबीच्या ऑफिसला माघारी परत येतात. दरम्यानच्या काळात सुब्रतो रॉय हे न्यूज चॅनलवर मुलाखती देऊन शक्ती प्रदर्शन करतात, पण एकदाही सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीला हजर राहत नाहीत. दोन हजार तेरा साली बी सी सी I सहाराशी असलेले स्पॉन्सरशिपचे सगळे करार तोडते. पुढे सुप्रीम कोर्टात हजर न राहून कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये सुब्रतो रॉय यांना अटक केली जाते आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्ही तीन करोड लोकांचे जे चोवीस हजार कोटी रुपये बुडवलेत ते सेबीकडे जमा करावेत. त्यानंतर दोन वर्ष सुब्रतो रॉय यांना तिहार जेलची हवा खावी लागते आणि जेलमधून पॅरोलवर बाहेर आल्यानंतर सुब्रतो रॉय परदेशात पळून न जाता आपली प्रॉपर्टी विकून काही पैसे सेबीकडे जमा करतात. पण त्या पैशानं गुंतवणूकदारांची भरपाई होणार नाही असं सेबीकडून सांगण्यात येतं. त्यावर सुब्रतो रॉय त्यांना दुसरी इन्स्टॉलमेंट भरण्यासाठी काही वेळ मागतात. दरम्यानच्या काळात सेबीनं दोन हजार बावीसपर्यंत सतरा हजार पाचशे सव्वीस गुंतवणूकदारांना एकशे अडतीस पॉईंट सात कोटी रुपये परत केल्याचं बोललं जातं. पण सहारानं अपुरी आणि चुकीची डॉक्युमेंट्स दिली असल्यामुळं सेबीकडं खऱ्या गुंतवणूकदारांचा डेटा उपलब्ध नाही आहे. त्यामुळं अद्याप बऱ्याच लोकांचे पैसे सेबीकडे जमा आहेत. पण मागच्या काही काळात अमित शहा यांनी एक वेबसाईट जारी करून त्यावर जर तुम्ही सहारा ग्रुपकडून भरपाई मिळवण्यास पात्र असाल तर तुम्हाला पैसे रिटर्न मिळतील असं सांगितलं होतं. पण अजून ती प्रोसेस सुरू झाली का नाही माहीत नाही. पण आजही करोडो लोकांना आपल्या पैशांची चिंता सतावते हे मात्र नक्की. आणि आता तर काय, सुब्रतो रॉय यांच्या निधनानंतर त्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. बाकी पैशानं पैसा गोळा करून करोडोंचं साम्राज्य उभं करणाऱ्या सहारा श्री सुब्रतो रॉय यांच्या सहारा स्कॅमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.